नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे नांदेडच्या किनवट तालुक्यातील सावरगाव तांडा येथे अज्ञात आरोपींनी 40 वर्षीय युवकाचा दगडाने ठेचून खून करून आरोपी हे पसार झाले होते. या अज्ञात आरोपींना पकडण्यात नांदेडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मोठे यश आले आहे. पाहूया सविस्तर.
15 डिसेंबर 2024 रोजी रात्रीच्या सुमारास सावरगाव तांड्याजवळील शेत शिवारात अज्ञात आरोपींनी 40 वर्षीय सकाराम मारुती गायकवाड या युवकाचा दगडाने ठेचून खून केला होता. सदरील घटना 16 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली होती. अज्ञात आरोपी विरुद्ध इस्लापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. दगडाने ठेचून खून करणारे अज्ञात आरोपी हे पसार झाले होते. त्यामुळे पोलिसांसमोर तपासकामी हे आरोपी पकडण्याचे मोठे आव्हान उभे होते. दगडाने ठेचून खून करणाऱ्या अज्ञात आरोपींना पकडण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी तपासकामी पथक नेमून या अज्ञात आरोपीचा शोध मोहीम हाती घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, भोकरचे अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, नांदेडचे अपर पोलीस अधीक्षक संजय गुरव व किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली अज्ञात आरोपी पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मोठे यश आले आहे. दगडाने ठेचून खून करणारे अज्ञात आरोपी समीर शकूर शेख वय 25 वर्ष व विजय सुरेश पगारे वय 22 वर्ष, राहणार वडी गोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील हे रहिवासी असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक शाईनाथ पुयड यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक सायबरचे मारुती चव्हाण, पोलीस अंमलदार रघुनाथ पोतदार, सुरेश घुगे, बालाजी तेलंग, किशन मुळे, संजू जिंकलवाड, विलास कदम, संतोष बेलुरोड, संदीप घोगरे, हेमंत बिचकेवार, अमोल घोवारे, राजेंद्र शिटीकर, दीपक ओढणे यांनी रात्रंदिवस अथक परिश्रम घेऊन 72 तासाच्या आत दगडाने ठेचून खून करणाऱ्या अज्ञात आरोपींना पकडले आहे. पुढील तपास कामी इस्लापूर पोलिसाच्या ताब्यात हे दोन्ही आरोपी देण्यात आले आहेत. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.